डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. सरकारच्या नवीन निर्णयाच्या विरोधामध्ये वाहन चालक संघटनेच्या वतीनं राहुरीचे तहसीलदार चंद्रजीत राजपूत यांना निवेदन दिलं गेलंय. अपघात झाल्यावर ड्रायव्हर अपघातस्थळ सोडून गेल्यास 10 वर्षांची शिक्षा देण्याचे आदेश सरकारनं दिले. सरकारनं हा जो वाहन चालकांसंदर्भात निर्णय घेतलाय त्याला विरोध करत तो रद्द करावा यासाठी राहुरी वाहन चालक संघटनेच्या वतीनं तहसीलदार राजपूत यांना निवेदन दिलं गेलंय. सध्या सरकारनं जो निर्णय घेतलाय की अपघात झाल्यावर ड्रायव्हर जर घटनास्थळ सोडून पसार झाला तर ड्रायव्हरला 10 वर्षांची शिक्षा आणि 7 लाख रुपये दंड, ही ड्रायव्हर लोकांसाठी शोकांतिकेची बाब आहे. अपघात हा कोणताही चालक मुद्दामहून करत नाही. अपघात हे नजर चुकीनं होतात आणि अपघात झाल्यावर चालकास तेथील जनसमुदाय मारहाण करतो. या भीतीमुळे चालक तिथून पळ काढतात. त्यामुळे चालकाला इतकी मोठी शिक्षा देणं हे त्याच्यावर अन्याय करणारं ठरेल. हा निर्णय त्वरित रद्द करावा यासाठी राहुरी वाहन चालक संघटनेच्या वतीनं तहसीलदारांना निवेदन दिलं गेलंय. ड्रायव्हर संघटनेच्या या मागणीला वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पिंटू नाना साळवे आणि गणेश पवार यांनी पाठिंबा जाहीर केलाय.
राहुरी ड्रायव्हर संघटनेच्या वतीने आज तहसीलदार साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे आम्ही. जे काही केंद्र सरकारने निर्णय घेतलेला आहे, 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, यासाठी आम्ही साहेबांना निवेदन द्यायला आलेलो आहे. हा जो निर्णय घेतलेला आहे त्यांनी त्वरित मागे घ्यावा, हीच आमची मागणी आहे.
आपल्या आंदोलनाची पुढची दिशा काय राहणार?
पुढची आंदोलनाची दिशा अशी आहे का आम्ही साहेबांना आज निवेदन देणार आहे. आमचं 5 तारखेला रस्ता रोको हे आंदोलन राहील.
आज पूर्ण महाराष्ट्रभर चालक मालक संघटनेच्या वतीने जे शासन परिवर्तक निर्णय निघालेला आहे, रस्त्यावर जो अपघात झाला त्या अपघातात 7 लाख रुपये दंड आणि दंड नाही भरला तर 10 वर्षाची शिक्षा. तर मी प्रथमतः या शासनाचा निषेध करतो का ज्या लोकांवर आज खाण्याची आणि राहण्याची व्यवस्था नाही, जे लोक ड्रायव्हर की काम करून आपला परपंच चालवतात, अशावर ह्या सरकारने जी गदा आणली त्याचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आदरणीय श्रद्धेय प्रकाश आंबेडकर साहेबांना आम्ही ड्रायव्हर संघटनेला जाहीर पाठिंबा देतो आणि त्यांच्या ज्या मागण्या असत्या त्या पूर्ण होस्तोवर आम्ही थांबणार नाही. आणि चालक मालक संघटनेला मी एवढीच विनंती करतो, तुम्ही घाबरून जाऊ नका का आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
या निवेदनावर शशांक पवार, विष्णू पंडित, अमोल कणसे, प्रमोद कणसे, विष्णू मुळे, दादा काळे, नसीब पठाण, अमोल वाकळे, निखिल शिंदे, ज्ञानेश्वर भालसिंग, अल्ताफ शेख, सागर वर्शिनकर, सुनील वाणी, अंकुश खैरे, बाळू पठारे, अनिल जाधव, प्रवीण चौधरी, आदिनाथ गागरे, बाळासाहेब तोडमल, अर्जुनराव जराड, राहुल निमसे, संकेत कोतकर, अजय ठोसर, अनिल काळे, अशोक गोपाळे, पप्पू इनामदार, बाळासाहेब ताठे, महादेव मुळे, ज्ञानेश्वर करपे, किशोर निमसे, सोन्याबापू निमसे, अमर गुप्ता यांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.